दुबईच्या हॉटेलमध्ये कॅशियर पदाची नोकरी लावण्याचं आमिष दाखवून एका तरुणाला दोघांनी 63,000 रुपयांना गंडवलं.
याबाबत हकीकत अशी, दिनांक 10 सप्टेंबर 2024 ते 6 मार्च 2025च्या दरम्यान सोलापुरातील सम्राटनगर इथं साहेरा बानू शब्बीर शेख, राहणार सम्राटनगर, आणि मोहम्मद फुरकान अली फारुख अली अन्सारी, राहणार भिवंडी, सध्या मुंबई, या दोघांनी मिळून सुलतान रियाज पटेल व 31, राहणार सम्राटनगर, मजरेवाडी, सोलापूर यांचा विश्वास संपादित करून त्यांना दुबई इथं the cascade मल्टीक्युझिन रेस्टा या हॉटेलमध्ये कॅशियर या पदाची नोकरी लावतो असं खोटं आश्वासन देऊन त्यांच्याकडून 63,300 रुपयांची रक्कम मोहम्मद फुरकान अली अन्सारी यानं स्वीकारून नोकरी लावून न देता सुलतान पटेल यांची आर्थिक फसवणूक केली म्हणून साहेरा बानू शेख आणि फुरकान अली अन्सारी या दोघांवर MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक गाढवे हे करतायत.